करिता आणि करविता, तूच करिता आणि करविता,
तूच करता आणि करविता, तूच करता आणि करविता.
मी रे शरण तुला भगवंता, मी रे शरण तुला भगवंता,
मी रे शरण तुला भगवंता, मी रे शरण तुला भगवंता,
मी रे शरण तुला भगवंता, मी रे शरण तुला भगवंता,
मी रे शरण तुला भगवंता, मी रे शरण तुला भगवंता.
तुझी श्वास पानालते,
तुझ्या श्वास पाण्यालता,
तुझी श्वास पानालते,
तुझ्या श्वास पाण्यालता,
आस तुझिया फूल उमलते,
आस तुझिया फुल उमलते,
आस तुझिया फूल उमलते,
आस तुझिया फुल उमलते.
तोची करता आणि करविता,
तोची करता आणि करविता,
मी रे शरण तुला भगवंता,
मी रे शरण तुला भगवंता,
मी रे शरण तुला भगवंता,
मी रे शरण तुला भगवंता, मी रे शरण तुला भगवंता.
उजवूया भारत दिवे नवा, दिवे नवा,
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 उजवूया भारत दिवे नवा,
उजवूया भारत दिवे नवा,
उजवूया भारत दिवे नवा,
उजवूया भारत दिवे नवा.
गतकालाचे वैभव साचे,
गतकालाचे वैभव साचे,
गतकालाचे वैभव साचे,
गतकालाचे वैभव साचे,
स्मरुनी मिथ्यास निर्मूनवा निर्मूनवा.
स्मरुनी इतिहास निर्मूनवा निर्मूनवा.
स्मरुनी मिथ्यास निर्मूनवा निर्मूनवा.
स्मरुनी इतिहास निर्मूनवा निर्मूनवा.
उजळूया भारत दिवे नवा.
उजवूया भारत दिव्य नवा.
उजळूया भारत दिवे नवा.
उजवूया भारत दिव्य नवा.
स्वार्थ होऊनी सत्कारी झटुनी.
स्वार्थ होऊनी सत्कार होऊनी.
स्वार्थ होऊनी सत्कारी झटुनी.
स्वार्थ होऊनी सत्कार होऊनी.
क्रांतीचे सन्मार्ग पाहू नवा पाहू नवा.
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 उजळूया भारत दिवे नवा.
उजवूया भारत दिव्य नवा.
उजळूया भारत दिवे नवा.
उजवूया भारत दिव्य नवा.
जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी आ. रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी. एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी आ. भीमदरीच्या तत्तनाया, भीमदरीच्या तत्तनाया, यमुनेचे पाणी पाजा. जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. भीती नामा मुली पुरी गडगडणाऱ्या नवा आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जीवा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभो राजा. दरी दरी तुला नाद गो मला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. काव्या छाती वरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळे जीवघेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधडाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला. दिल्लीचे रक्त राखितो महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. भारत माता की, भारत माता की. तिरंगी झेंड्याचा, तिरंगी झेंड्याचा.
आता सुर्वे साहेबांनी जे गीत गायलं ते महाराष्ट्र गीत होतं आणि त्या कार्यक्रमाला आपली त्याची गरज होती आणि त्यांनी नेमकं ते गीत गायलं. त्यामुळे मुख्याध्यापक या वतीने मी त्यांचं सा- पहिल्यांदा स्वागत करतो.
केशव सुर्वेंचं नाव हे नेहमी पुढे असतो की त्यांनी मला वाटते पहिली सुरुवात आपली शाळेतून केशव सुर्वेनेच केली होती की हा लॅपटॉप कॉम्प्युटर त्यांनी सुरुवात केली होती. खरं असे विद्यार्थी माझे विद्यार्थी माझं त्याच्याबद्दल आणि पांडुरंग मनवाल यांनी आपले दोन हात पुढे करून जी मदत दाखवली त्या दोघांचे मी आमच्या गावातर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. आज या ठिकाणी आपल्या भारत देशाचा सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन साजरा होत आहे. तत्पूर्वी मी एवढंच सांगू इच्छितो की आज मला या गावामध्ये आज माझं वय अठ्ठेचाळीस वर्ष झाले आहे आणि या गावाला मला आज अठ्ठेचाळीस वर्षांनी मला या शाळेचं प्रजासत्ताक दिन मिळालं, त्याचं मी भाग्य मानतो. आणि या शाळेची जी आजपर्यंत पाहिले आपल्या शाळेमध्ये जेव्हा मी शिकत होतो तेव्हा मला भागवत गुरुजी होते. सॉरी हा, पहिले माझे गुरुवारी म्हणजे माझे मनवर गुरुजी, आणि त्यांच्यासमोर मला ह्या भाषण करायला अठ्ठेचाळीस वर्षांनी मिळत आहे, हे माझं भाग्य मानतोय. त्याच्यानंतर भागवत गुरुजी होते, नंतर मोकल गुरुजी आले, वाघमारे गुरुजी आले आणि आम्ही इथून या शाळा सोडून आम्ही राठाडला गेलो. आणि आज मला हे मी जास्त बोलत नाही. आणि आज मी ह्या शाळेमध्ये आपले गुरुजी म्हात्रे गुरुजी जे आपले मुलांची जी रिहर्सल घेतले, खरंच असं योग्य मला चांगलं भरभरून आलं की मुलांनी जी भाषणं केली की आम्ही त्यावेळेला गुरुजी घाबरायचो की आम्हाला भाषण तोंडातून काय बोला आम्हाला समजायचं नाही, परंतु आज जी मुलांनी जे भाषण केलं की खरोखरच गर्व येतोय की गुरुजींचं, आणि त्या गुरुजींना माझं सलाम. आणि मी माझ्या छोट्याशा भाषणाला सुरुवात करतो. मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा.
आदरणीय व्यासपीठ, उपस्थित मान्यवर आणि माझ्या देशबांधवांनो, मी तुम्हाला सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आजचा हा दिवस फक्त सुट्टीचा किंवा केवळ ध्वजारोहणाचा दिवस नाही, तर तो आपल्या अस्तित्वाचा आणि आपल्या सन्मानाचा उत्सव आहे. आपण नेहमी म्हणतो की पंधरा ऑगस्टला आपण स्वतंत्र झालो, पण त्या स्वातंत्र्याला खऱ्या अर्थाने अर्थ मिळाला तो आजच्या दिवशी. पारतंत्र्याच्या अंधकारातून बाहेर पडल्यानंतर देशाला गरज होती एका अशा प्रकारची जी प्रत्येक माणसाला, मग तो कितीही सामान्य असला तरी त्याला सन्मानाने जगण्याची उमेद मिळेल. आपल्या मनात प्रश्न येतो की स्वातंत्र्य म्हणजे नक्की काय? स्वातंत्र्य म्हणजे केवळ परकीयांच्या राजवटीतून मुक्त होणे नव्हे, तर स्वातंत्र्य म्हणजे स्वतःचे कायदे, स्वतःचे हक्क आणि स्वतःची जबाबदारी स्वीकारणे होय. आपल्या देशाला स्वतःच्या पायावर उभे करण्याचे स्वप्न आपल्या थोर नेत्यांनी पाहिले, ते सत्यात उतरवण्यासाठी संविधानाचे रोपटे लावले. हे संविधान निर्माण करण्याचे महान कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या खांद्यावर घेतले. त्यांनी केवळ कायदे लिहिले नाही, तर या देशात राहणाऱ्या प्रत्येक माणसाच्या भावना, त्यांच्या जगण्याच्या वेदना आणि त्यांच्या भविष्यातील स्वप्नांना शब्दात गुंतले. तब्बल दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवसांच्या अथक परिश्रमानंतर त्यांनी आपला एक असा पवित्र ग्रंथ दिला जो आपल्या खात्री देतो की या देशात कोणीही मोठा नाही आणि कोणीही लहान नाही. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी जेव्हा हे संविधान अंमलात आले तेव्हा खऱ्या अर्थाने आपण प्रजासत्ताक झालो. म्हणजेच या देशाची सत्ता कोणा एका राजाच्या हातात नसून ती इथल्या प्रजेच्या म्हणजे तुमच्या आणि माझ्या हातात आली. मग जग भारताकडे आदर्श लोकशाही म्हणून पाहते. पण मित्रांनो, लोकशाही म्हणजे केवळ दर पाच वर्षांनी केलेले मतदान नव्हे. जेव्हा आपण एखाद्या गरजूला मदत करतो, जेव्हा आपण जाती धर्माच्या भिंती तोडून एकमेकांचा आदर करतो आणि जेव्हा आपण देशाच्या नियमांचे पालन करतो तेव्हाच आपण खऱ्या अर्थाने प्रजासत्ताक असतो. आपला भारत आज प्रगतीची नवनवीन शिखरे सर करत आहे, पण या प्रगतीचा खरा आनंद तेव्हाच मिळेल जेव्हा समाजातील शेवटच्या रांगेत उभे असलेल्या माणसाने वाटेल की हा देश माझा आहे आणि तो माझ्या पाठीशी उभा आहे. चला तर मग आज आपण आज एक पवित्र दिवशी आपण केवळ भावनेने ऐकता मनापासून शपथ घेऊया. आपण असा भारत घडवूया जिथे माणुसकीचा हाच सर्वात मोठा धर्म असेल. आपण आपल्या संविधानाचा आदर करूया आणि देशाला महान बनवूया. शेवटी इतकेच वाटते की बली जातील लाखो पण हा देश राहिला पाहिजे, बली जातील लाखो पण हा देश राहिला पाहिजे. अखंड भारताचा हा तिरंगा सदैव डौलाने फडकला पाहिजे, सदैव डौलाने फडकला पाहिजे. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.